नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या आहे आषाढ दीप अमावस्या. आषाढ दीप अमावस्याच्या दिवशी आईने मुलांवर उतरवून टाकायच्या ही एक वस्तू. अभ्यासात नोकरीत यश मिळेल, खूप प्रगती होईल. तर उद्या सर्वात अगोदर सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर आपल्या घरात जेवढे दिवे आहे तेवढे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, कारण की दुसऱ्या दिवशी श्रावण महिना येणार आहे. तर श्रावणाची तयारी म्हणून आपल्याला दीपपूजा हे उद्या करायची आहे. तर उद्या दिवसभरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय करायचा आहे. आपल्याला हातामध्ये 5 किंवा 7 किंवा 11 अशा लवंगा घ्यायच्या आहे. लवंगा घेतल्यानंतर मुलाला आसनावर बसवायचं आहे, खाली जमिनीवर बसवायचं नाही. आसनावर बसून मुलाच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळेस उतरवायचे आहे. अभ्यासात प्रगती उद्या, नोकरीत यश मिळू द्या असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर हे जे लवंग आहे तर हे आपल्याला दक्षिण दिशेला जाऊन टाकायचे आहे किंवा इकडे तिकडे टाकता येत नसेल तर पंती घ्या, पंतीमध्ये भीमसेन कापूर टाका, त्या पंती त्यावर हे आपल्याला लवंग आहे तर ते जाळायचे आहे. फक्त घराबाहेर नेऊन आपल्याला हे लवंग जे आहे तर ते जाळायचे आहे. अशा प्रकारे हा उपाय उद्या आईने मुलांसाठी नक्की करायचा आहे.